आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने खवा किंवा मावा न वापरता झटपट गाजर न किसता एकदम चविष्ट रुचकर असा हा गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यासाठी इथे मी गाजर स्वच्छ धुवून साल काढून घेतलेली आहेत. आता ही आपले जे गाजर आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. इथे आपण गाजर न किसता गाजराचा हलवा बनवणार आहोत, तर त्यामुळे आता हे मी जे गाजर आहेत ते अशा पद्धतीने कट करून घेते. तर आतला जो पिवळा भाग असतो तो कडवट असेल तर तुम्ही काढून टाकू शकता, पण याचा थोडासा गोडसर आहे त्यामुळे मी तसाच ठेवते. हा पहा, मधला जो भाग आहे पिवळसर तो थोडासा काही गाजरांमध्ये कडवट असतो, तो तुम्ही साईडला काढून टाकू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. अतिशय झटपट असा आणि एकदम मस्त चविष्ट माव्यासारख्या चवीचा असा आपला हा गाजराचा हलवा तयार होतो. तर अशाच पद्धतीने बाकीचे जे गाजर आहेत मी कट करून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आता मिक्सिंग जारमध्ये हे जे गाजर आपण कट करून घेतलेले आहेत ते थोडे थोडे घालून आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहेत पल्स मोडवर. तर पल्स मोडवर हे मी फिरवून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मस्त दाणेदार आपलं हे जे गाजर आहे ते मिक्सरमधून वाटून निघतं. अशाच पद्धतीने बाकीचे गाजर मी वाटून घेतलेले आहेत. जास्त बारीक करायचं नाही. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला फक्त दाणेदार असं गाजर किसून जसं निघतं त्या पद्धतीने मिक्सिंग जारमधून फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये दोन ते तीन चमचे तूप मी यामध्ये घातलेलं आहे. सुरुवातीला हाय फ्लेमवर एकसारखं हलवत आपल्याला गाजर भाजून घ्यायचं आहे तीन ते चार मिनटं, म्हणजे यातील एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते सुकलं जाईल. तर हे पहा, तीन ते चार मिनटं चांगलं असं मी हे भाजून घेतलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये एक कप आपल्याला दूध घालायचं आहे. दूध इथे मी साई सकट घालत आहे, म्हणजे छान असं माव्यासारखी याला टेस्ट येईल, कारण यामध्ये आपण कुठेही खवा किंवा मावा वापरणार नाही आहोत, कुठेही मिल्क पावडरसुद्धा वापरणार नाही आहोत. फक्त दुधाचा वापर करून मस्त माव्यासारख्या चवीचा आपल्याला गाजरचा हलवा इथे बनवायचा आहे. त्यासाठी साई सकट इथे मी हे दूध वापरलेलं आहे. आता गॅसची फ्लेम सुरुवातीला लो करायची आहे आणि लो गॅसवर आपल्याला हा गाजरचा हलवा दुधामध्ये शिजवून घ्यायचा आहे.
तर यामध्येच आता मी साखर घालते एक वाटी. इथे तुमच्या आवडीनुसार साखर घालायची आहे, जसं तुम्हाला गोडवा यामध्ये हवा आहे त्या पद्धतीने. तर आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम हीटवर आपल्याला दूध आटेपर्यंत हलवा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता दूध पूर्णपणे आटलेलं आहे, मिश्रण पूर्णपणे आळून आलेलं आहे. तर गाजराचा हलवा जो आहे तो हलकासा कलर चेंज झालेला आहे, कारण आपण दूध वापरलेला आहे. याला थोडासा तुम्हाला कलर चेंज हवा असेल, हलकासा लालसर कलर हवा असेल तर तुम्ही इथे बीटाचा रस वापरू शकता आणि मिश्रण मग आळवून घेऊ शकता. म्हणजे हलकासा लालसर कलर गाजराच्या हलव्याला इथे येतो. वेलची आणि जायफळची पूड घातलेली आहे, तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. इथे थोडे मी काजू आणि बदाम बारीक कट करून घातलेले आहेत. आणि आता या स्टेजवर इथे आपला गाजराचा हलवा तयार होतो. तुम्हाला जर कलर चेंज हवा असेल याचा तर तुम्ही त्या पद्धतीने बीटाचा रस किंवा हलकासा लाल कलरचा फूड कलर इथे तुम्ही वापरू शकता. पण असाच खूप छान दिसतो, सुंदर दिसतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम असा हा गाजराचा हलवा लागतो. अतिशय सोपी झटपट होणारी आपली ही पद्धत आहे. तुम्ही गाजराचा हलवा किसून ज्या वेळेला करता त्यावेळेला गाजर किसण्यामध्ये जेवढा वेळ जातो त्या वेळेमध्ये आपला हा गाजराचा हलवा तयार होतो. तर इथे आपला मस्त माव्यासारख्या चवीचा सोपा झटपट होणारा असा हा गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. जाता जाता नवनवीन रेसिपींसाठी व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.